बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ ग्रामीण कथा कादंबरीकार द. स. काकडे लिखित कादंबरी माणूस, प्रकरण अकरावे. रात्री आम्ही दोघं जेवायला बसलो, पण दोघांनाही घास गेला नाही. कांताच्या घरी माझं जेवण नावालाच झालं होतं. भूक लागली म्हणून मला चपात्या तोडून खाव्या लागल्या होत्या. त्यानंतर सकाळी घरी आलो तर बापाचा तो अपघात. पोटात अन्न गेलंच नव्हतं. बापाला हॉस्पिटलला ॲडमिट केल्यानं बायको हळवी झाली होती. दोन घास खाऊन ती उठली. मुकादमाची भयानक अवस्था झाली होती, तर त्याला पाहिल्यावर तिची अवस्था कशी होणार या कल्पनेनंही मी शहारलो. मी पण फारसा जेवू शकलो नाही. बापाचं ऑपरेशन कसं होतं आणि त्यात अपयश येतंय या विचारानं मी व्याकुळ झालो. बायकोनं मुकादमाचं ऑपरेशन उद्या चांगलं यशस्वी पार पडावं म्हणून देवापुढं हात जोडले. देवभोळी होती ती, त्यात तिचे उपास तापास असायचे. प्रत्येक गुरुवार ती धरायची. मला उपवास सहन होत नव्हता. मी आपला भात चपातीवाला. बायकोनं मला माझ्या उपवास धरण्यावरनं किंवा बायकोच्या उपवासावरून आम्ही दोघांनी एकमेकांना कधी काही म्हटलं नाही. ज्याला त्याला खाण्यापिण्याचं स्वातंत्र्य होतं. तिची आवड माझी आवड एक नसली तरी सुख समाधानानं जगावं ह्यात आमचं एकमत होतं. न बोलताच ती अंथरुणात पडली. मला माहीत होतं तिला झोप येणार नव्हती. माझीही पण तीच अवस्था होती. बापानं मला कर्जाशिवाय किंवा खर्चाशिवाय काहीच दिलेलं नव्हतं, तरी त्याची ओढ मला लागत होती. बापाच्या बाबतीत माझं असं का व्हावं? बाळशा म्हातारा त्याचा चुलता, त्यानं माझ्या बापाला वाढवला. बाळशा म्हातारा फारसा दयाळू नव्हताच. लाथा बुक्क्या घालूनच त्यानं पुतण्याला सांभाळला. पुतण्याचा जीव घेता येत नव्हता, त्यानं त्याला जित्ता ठेवला. एखादं नाजूक पिंपळपानाचं रोपटं खडकमाळावर लावलं जावं आणि मग ते ऊन वारा पाऊस यांचा मारा सोसत मोठं होत जावं, तसं बापाचं झालं. तो पुढं मुंबईला मोठा श्रीमंत माणूस झाल्यावर पिंपळाच्या मोठ्या झाडावर कुऱ्हाड चालवून त्याला खच्ची करावं तसं बापाला खच्ची करण्यात आलं. मग त्या खच्ची केलेल्या झाडाची पुन्हा पालवी फुटायला लागली की ती पुन्हा पुन्हा ओरबडून काढावी तसं झालं. मी हे सारं पाहत होतो. म्हणूनच मग मी त्याला बाळशा म्हाताऱ्यापासून वाटप घेऊन स्वतंत्र केलं. पण वेगळं झाल्यावर आईनं पुन्हा त्याच्यावर राज्य चालू केलं होतं.
बापाचा सहारा जीवनपट माझ्या डोळ्यांसमोर सरकत होता. मी ह्या कुशीवरून त्या कुशीवर होत तो जीवनपट पाहत होतो. बापानं मला थोरल्या किसनदादासारखंच शाळेतनं काढून कामात जुंपण्याचं ठरवलं होतं. किसनदादाला बाळशा म्हाताऱ्यानं मेंढ्यामागं उभं केलं तर तो मला मातीत मरायला टाकू पाहत होता. पण मी घरातनं पळालो. तरुणा वहिनीच्या माहेरच्या आधारानं शिक्षण घेत राहिलो. बापाची मुंबई सुटली तेव्हा मीच माझ्या हिमतीवर कॉलेज पूर्ण करून नोकरीला पण लागलो होतो. बाळशा म्हाताऱ्याला धडा शिकवायचाच या जिद्दीनं मग आईबापाला मदत करायला लागलो होतो. पण ह्या धडपडीत आईबापानं आपली दोन मुलगे आणि दोन मुली हातानं दवडल्या होत्या. त्यांच्या आजाराकडं त्यांनी दुर्लक्ष केलं होतं. किसनदादा तर काविळीच्या आजारानं गेला. त्यामुळं तरुणा वहिनीसारखी तरुण पोर विधवा झाली होती. अहो उठताय ना? बायकोनं मला सकाळी सहालाच उठवलं. ती आपलं सहारा आटोपून तयार होती. मला पहाटे पहाटे पाचला डोळा लागला होता. आपल्याला के एम हॉस्पिटलला जायचंय ना? बायकोच्या त्या बोलण्यानं मी तिच्याकडे पाहत राहिलो. हिला तसं सासऱ्याचं काय सुख मिळालं? माझं लग्न मीच जमवलं, मीच केलं. माझ्या लग्नाच्या बैठकीला मी बापाला नेलं नाही, कारण बैठकीत बोलण्याच्या कामाचा तो नव्हताच. बायको गावची होती, नाकीडोळी चांगली होती. तिची माहिती असणाऱ्या एका राजकीय कार्यकर्ता असणाऱ्या शिवाजी कुंभार नावाच्या मित्रानं मला आगे बढो म्हणून सांगितलं होतं. शाळेच्या अभ्यासात ती बरी होती. गणित, इंग्रजी विषयात सर्वसामान्य विद्यार्थ्यांप्रमाणे ती गटांगळ्या खाणारी होती. पण ह्या गटांगळ्या खाताना ती नाकातोंडात पाणी जाऊ देत नव्हती. कसाबसा ती किनारा गाठत होती आणि ती या विषयाखालच्या मार्काखाली प्रगती पुस्तकात लाल रेषा लागू देत नव्हती. पण शालेय कार्यक्रमात ती तेज होती. शाळेचं नाटक असो, वक्तृत्व असो, खेळ असो, त्यात ती भाग घेणारी होती. झाशीच्या राणीचा पोवाडा ती आवेशानं म्हणायची. तब्येतीनं ती शिडशिडीत असल्यानं खेळाच्या मैदानात ती मुलींमध्ये प्रथम यायची. बोरी नावाची दोन गावं होती, बोरी खुर्द आणि बोरी बुद्रुक. खुर्द अलीकडे, बुद्रुक पलीकडे. दोन्ही गावांमधून कुकडी नदी वाहत जायची. माझ्या गावाची पण हीच नदी. आमचं गाव आधी लागायचं, त्यानंतर हे टप्प्याटप्प्यानं लागणारं नदीकाठचं फक्त दुसरं गाव. ह्यांच्या दोन्ही गावामधील नदीवर पूल नव्हता. त्यामुळं नदी पावसाळ्यात दुथडी भरून वाहायला लागली की बायको तिच्या शालेय जीवनात दप्तर पाठीवर टाकून पायात चपला न घालता चिखल तुडवत पाच मैलांचं अंतर तुडवत आमच्या गावच्या नदीच्या पुलाकडे येऊन नदी पार करायची.
तेथून पुन्हा तिच्या गावच्या नदी पलीकडं असलेल्या बोरी बुद्रुक गावातल्या संभाजी विद्यालयात जायची. पुन्हा शाळा सुटली की आमच्या गावच्या नदी पुलाकडे येऊन तिच्या गावी जायची. तिच्या गावाला हायस्कूल नव्हतं. सातवीपर्यंत झेडपी शाळा नव्हती. हायस्कूल पलीकडच्या गावात होतं. दोन्ही गावातलं फक्त अंतर कुकडी नदीचं पात्र पार करण्याचं. उन्हाळ्यात नदी कोरडी असे तेव्हा तिचं पात्र पार करायला फक्त तिला दहा मिनिटे लागत नसेल. पण पावसाळ्यात नदीचं पात्र दुथडी भरून व्हायला लागलं की आमच्या पिंपळवंडी गावच्या नदीच्या पुलाकडे यावं लागे. बायको तिच्या त्या हायस्कूल शिक्षणासाठी आमच्या गावाला पावसाळ्यातनं येता जाता फेरी मारीत असे. पावसाळ्यात रोजचा दहा मैलांचा प्रवास ती तिच्या त्या हायस्कूलसाठी करी. त्यात पाऊस सुरू असला की किती हाल. पावसाचे त्यात अनेक नखरे, विजांचा चमचमाट, ढगांचा गडगडाट जोडीला असे. वादळी पाऊस असला की बायको छत्री कशी पकडे ह्याचे किस्से सांगे. ते ऐकून तिची कीव यायची. छत्री उलटी झाली की पुन्हा वाऱ्याच्या रोखाने करायची, पुन्हा सुलटी करायची. पण ह्या खेळात छत्रीच्या काड्या टिकत नसायच्या. त्यांच्यात जीव तो किती असे. पावसाळ्यातील आषाढ महिन्यात जोर. आषाढातील मस्ती संपली की श्रावणात तो त्याची सप्तरंगी कमान दाखवी. त्या कमानी खालून जाताना बायकोला आनंद वाटे. त्यात सारा निसर्ग बहरून आलेला असे. जिकडे तिकडे पिकच पिकं, पिकांची कणसं वाऱ्यावर डोलत. खुरासने, तूर यांची पिवळी फुलं आणि पानांचा पोपटी रंग एकमेकांत मिसळून जात. पोपटांचा हिरवा थवा शीळ घालताना श्रावणी पावसातून ओला चिंब होत उडताना दिसे. कणसांचे दाणे, दाण्यावरील अळ्या, चिमणी, रानपाखरं खाताना दिसे. त्यांच्या तब्येतीचे समाधान त्यावेळी पहावेसे वाटे. श्रावणात नदीचं पाणी काहीसं कमी होई. दोन्ही काठाखाली काही लोक पोहून नदी पार होत. नदीकाठची माणसं ती साधारणपणे पोहणारी असतात. बालवयात साहसाचं वेड असतं. त्याच वयात पोहायचं शिक्षण आपोआप घेतलं जातं. पुरुषांच्या बाबतीत बालपणात हे होतं. मोठेपणी स्त्रियांच्या बाबतीत पोहणं जरा संकोचाचं असे. अगदीच पाच सहा वर्षापर्यंत मुली सहज पोहायला शिकत. पण जसजसं वय वाढे तशा त्या पोहायला टाळत. आपलं तरुण शरीर आरसपाणी रूपात दाखवणं त्यांना लज्जेस्तव आवडत नसे. त्यामुळेच बायकोला ती दहा मैलांचा चिखल तुडवण्याची सजा भोगावी लागली होती. गावात होडी आली तेव्हा तिचा तो त्रास कमी झाला. आता वर नदीवर पूल झालेला आहे, पण हा पूलही सहज झालेला नाही. त्यासाठी दोन्ही गावांनी उपोषणं केली, रस्ता रोको केला. तेव्हा सरकारचं बांधकाम खातं आपली कुंभकर्णी झोप सोडून जागं झालं. बायकोच्या समवेत आता तरी ह्या पुलावरून पावसाळ्यातनं जातो तेव्हा ती तिच्या मागच्या त्या शालेय आठवणीत बुडून जाते. त्यासाठी त्या कुकडीच्या बोरी नदी पुलावर क्षणभर डोळे मिटते.
मुकादम मला पाहायला आले होते तुमच्यासाठी, आठवतं का? बायको मला बोलली. बायकोला मी पसंत केलं. मुकादमाला सांगितलं, पोर पसंत केली आहे बोरीची. तू पोर पसंत केली म्हणजे बघायची गरजच नाही. असं कसं? ती चांगलीच कशावरून? अरे तू रत्नपारखी, वयाच्या तीस वर्षांपर्यंत लग्नाचा थांबलास ते काय गारगोटीसाठी? बापा, तू कशी बायको निवडलीस ही अशीच? मी त्याला पुन्हा एकदा विचारलं. मी कसलं लग्न केलं, मला ह्यात काय कळत होतं? मी लग्न कसं केलं, कधी झालं हे मला आठवत पण नाही बघ. तू कसा गोरापान, तब्येतीनं मजबूत, नाकाडोळ्यात कसा तेज, तर माझी आई, तिला तू नाव ठेवू नकोस. म्हणजे त्यात देवाचा दोष. तिला देवानं जसं जन्माला घातलंय तशी ती रंगरूप घेऊन जन्माला आली. देवानं तिची माझी जोडी जमवली, झालं सारं. बापाची तशी कुणाबद्दल तक्रार नसे. बोलायला लागला की त्यानं साऱ्या धर्मातले ग्रंथ वाचलेत असं वाटे. पण अडाणीपणाचं बोलायला लागला की तो ठार भाबडा वाटे, वेडा वाटे. शिवाजी पार्कच्या ब्लॉकला कुलूप लावूनच आम्ही दोघं खाली उतरू लागलो तर मामा वरती येत होता. आईचा तो भाऊ म्हणजे दत्तक भाऊ. मला त्याच्याविषयी काहीच वाटत नसे, त्याच्याशी मला बोलावंसं वाटत नसे. पण आत्ताचा प्रसंग वेगळा होता. त्याला नक्कीच माझ्या आईनं गावाहून निरोप पाठवला असणार. तो नोकरीला मुंबईलाच घासलेट धंद्यात होता. पूर्वी तो बापाच्या हाताखालीच होता. त्याच्या बरोबरीचे काम करणारे शेठ झाले, मोटार गाड्यावाले झाले, पण तो घासलेटचे डबेच उचलत राहिला. कोणतीच महत्वाकांक्षा नाही म्हटल्यावर तो मोठा तरी काय होणार? ही तुझी बायको वाटतं. माझ्या बायकोनं त्याला कधीच पाहिलं नव्हतं. हा माझा मामा माझ्या लग्नाला आला नाही का? तर त्या दिवशी त्याच्या मेहुण्याचं लग्न होतं आणि त्याला मेहुण्याच्या बरोबरीनं कपडे केले होते. तो लग्नाला हजर राहिला नसता तर त्याला कपडे मिळाले नसते असं त्यानं आईला सांगितलं होतं. माझ्या लग्नापेक्षा त्याला त्याच्या मेहुण्याच्या लग्नात मांडव परतणीचे फुकट मिळालेले कपडे महत्त्वाचे होते. ए पुरी, मला ओळखलंस का? मामा बोलला. बायकोनं माझ्याकडं पाहिलं. अगं त्याच्याकडं काय पाहतेस, त्याला तू रोज पाहतेस. मामाच्या त्या बोलण्यानं बायकोच्या कपाळावर तिरस्काराच्या आठ्या उठल्या. कोण हा माणूस? हा माझ्या आईचा भाऊ.
म्हणजे तुम्ही सांगितलेलं दत्तक प्रकरण? माझ्या बायकोच्या त्या बोलण्यानं मामाचा राग वाढणार हे सांगायची गरज नव्हती. मी दत्तक का होईना पण मामा आहे तुझ्या नवऱ्याचा. तुम्ही आमच्या लग्नात नवऱ्यामागे उभे राहिला नव्हता. नवरदेवाचा मामा म्हणे रुसलेला आहे म्हणून तो लग्नाला आला नाही असे लोक म्हणत होते. माझी मुलं होती की. तुम्ही आणि तुमची बायको म्हणजे नवऱ्या मुलाचा मामा आणि मामी यांचा मान असतो लग्न मंडपात. भटजी लग्नाच्या वेळी नवरदेवाचे मामा मामा म्हणून माईक करून किती ओरडत होते. तुम्हा दोघांचं झालं ना लग्न? दत्तक मामा नव्हता म्हणून तुला नवरा मिळाला नाही. लग्नात असं तर काही घडलं नाही ना? मामाच्या त्या बोलण्यात काही रस नव्हता. मामा, तुम्ही माझ्याकडे येण्याचं कारण? मीच त्याला सवाल केला. तुझी बायको बघायला आलो. आज मी कामाला दांडी मारली त्यासाठी. मग आता निघायचं, मी त्याला बोललो. म्हणजे? त्यानं सवाल केला. तुम्ही माझी बायको बघितली, तुमचा तिला बघण्याचा कार्यक्रम झाला? केशव, तू माझ्याशी फारच फटकून वागतोस. माझ्या बहिणीला पण तू फार. माझ्या आईचा विषय काढायचं तुमचं काम नाही. ही ही बायको तुला मुंबईला कशाला पाहिजे? तिकडे माझ्या बहिणीला पाणी आणावं लागतंय विहिरीवरनं. माझी म्हातारी बहीण पाणी कशी आणते हे हिला माहीत आहे? माझी मुलगी जर तू केली असतीस तर माझ्या बहिणीला मोठ्या कष्टानं रोज पाणी आणावं लागलं नसतं. तुम्ही तुमच्या बहिणीला तुमच्या घरी न्या. क काय आ आमच्या घरी? तिचीच प्रॉपर्टी आहे सारी ती. तुम्ही उपरे आहात, दत्तक आहात, कळलं? माझ्या बोलण्यानं मामा पार चितपट झाला. मी त्याच्यावर माझ्या बायकोसमोर असा हल्ला करील हे त्याला माहीत नव्हतं, पण त्यानं बोलण्याची मर्यादा पाळली नव्हती. माझ्या बायकोबद्दल त्यानं काहीही बोलावं हे मला सहन होणार नव्हतं. माझ्या आईच्या नाकर्तेपणामुळं माझा बाप के एम हॉस्पिटलमध्ये मृत्यू मृत्यूशय्येवर पडला हे त्याला कुठं माहीत होतं? ते त्याला सांगून उपयोगाचंच नव्हतं. मामाशी न बोलताच मी बस स्टॉप गाठला. आमच्या मागणं तो बस स्टॉपला आला. एक नंबरची बस आली आणि आम्ही दोघं सरळ के एम हॉस्पिटलला जाण्यासाठी परेलला उतरलो.
काउंटरला जाऊन मी पास काढला. बाप सिरियस असून त्याचं ऑपरेशन झालं असणार, तो इमर्जन्सी वार्डला आहे हेही क्लार्कला सांगितलं. माझं नाव पाससाठी सांगताच तो कारकून आतनं ओरडला, सर सर तुम्ही? मी खिडकीतून आत पाहिलं. माझ्याच कॉलेजचा विद्यार्थी निघाला तो. मी लिहिलेल्या एकांकिकेत त्यानं गॅदरिंगला काम पण केलं होतं. त्यानं लगेच पास काढून दिला. सर, सोबत तुमच्या मिसेस आहेत वाटतं. त्याची ना बायकोची ओळख करून दिली. पासाचे त्याला मी दोन रुपये दिले, पण तो घ्यायला तयार नव्हता. मला ते आवडणारं नव्हतं हे त्याला माहीत होतं. त्यानंही मग ते पैसे घेतले. सर, चहा घ्यायला जाऊया कॅन्टीनमध्ये, तो बोलला. माझ्या वडिलांची केस सिरियस आहे, तेव्हा सॉरी, मी येतो इमर्जन्सी वॉर्डमधून. मी येऊ तुमच्यासोबत? माझ्यामागे आणखीन चार पाच जण उभे होते. त्यांचे चेहरे भकास दिसत होते. त्यांचेही पण जवळचे इमर्जन्सीत कुणी ऑपरेशन झालेले नस असावेत. त्यांना भेटण्यासाठीच ते गेटपास काढायला आलेले होते. त्यांना माझ्यामुळे अडथळा नको म्हणून मी बाजूला झालो. माझ्या त्या विद्यार्थ्यांचा वेळ मी त्या क्षणी तरी घेऊ नये असे मला वाटलं. त्याला मी नंतर भेटतो म्हणून सांगितलं आणि काउंटरपासून बाजूला झालो. बायकोला घेऊन मी लगेच इमर्जन्सी वार्डकडे निघालो. तो निळ्या डगल्यातला गेटमॅनने अडवलं. त्याला मी पास दाखवला. एक आदमी को जाने मिलेगा. तू भैया आहेस की मराठी? मी त्याला बोललो. मी मराठी आहे. मग का चुकीची भाषा बोलतोस? मराठी मुंबई का बिघडून टाकतोस? लाज वाटत नाही हिंदी बोलायला? त्याला मी आवाज दिला. तुम्ही मला बोलताय? मी शिवसेना शाखा प्रमुख आहे, समजलं? तुम्ही शाखा प्रमुख शिवसेनेचे? हा. तुला गेटपासवरून कळलं नाही? पण पण शिवसेना शाखा प्रमुख तुम्ही असता तर हा गेटपास काढला नसता. मला धक्का मारूनच आत गेला असता तुम्ही साहेब. त्याचा आवाज हुशारी दाखवायला लागला. तुमचं थोबाड फोडून आत गेलो असतो तर मग मी तुमचा शिवसेनेचा नगरसेवक वाटलो असतो. हे बरोबर आहे का सांगा? सगळेच शिवसैनिक गेटपास काढत नाहीत असं कोणी सांगितलं तुम्हाला? साहेब, जय महाराष्ट्र. त्याने मला पाय जुळवून सॅल्यूट ठोकला. त्याच्या जय महाराष्ट्राचा स्वीकार करून मी बायकोला आत घेऊन गेलो.
तुम्ही उगाच वाद घातला. शिवाजी पार्कला त्या तुमच्या मामांशी वाद, आता ह्या वॉचमनशी वाद. चांगलं वाटतं का हे? इमर्जन्सी वॉर्डमध्ये गेलो. टेबलाजवळ एक नर्स उभी होती. दुसरी खुर्चीवर बसून टेबलवर ठेवलेल्या रजिस्टरमध्ये काहीतरी लिहित होती. मी तिच्याजवळून गेलो आणि पेशंटचं नाव सांगितलं तर तिनं ऑपरेशन झालेलं आहे आणि त्यांना दुसऱ्या वॉर्डमध्ये हलवल्याचं मला सांगितलं. ऑपरेशन झालं हे ऐकलं आणि माझं टेन्शनच उतरलं. पण ऑपरेशन नेमकं कशाचं झालं हा विचार आला आणि पुन्हा छातीत धडधड व्हायला लागली. नर्सनं सांगितल्या वॉर्डमध्ये आलो. जागोजागी पेशंटभोवती पांढऱ्या कपड्याच्या पार्टिशनचे स्टँड उभे केले होते. आत पेशंटची चेकिंग चालली होती. डॉक्टर नर्स ड्रेसिंग करीत होते. मी आणि बायको प्रत्येक कॉटवरचा पेशंट पाहू लागलो. माझ्यापुढं बायको होती. तिला तिच्या मुकादमाला भेटायला फार उत्सुकता लागली होती. अहो, इकडं आहेत मुकादम. बायको मागे मी पटकन गेलो. मुकादम सुन्नपणे पडला होता. त्याचे पाय लांबलेले होते. एका हाताला ग्लुकोज लावलेले होते. एक नळी नाकात होती. एक नळी त्याच्या दोन्ही पायांमधून युरिनसाठी आत घातली होती. त्याने आम्हा दोघांकडे पाहिले. बायकोला पाहताच त्यांचे ओठ हलायला लागले, पण त्याला बोलता येत नव्हतं. बायकोनं त्याच्या पायांना हात लावून त्याला हात जोडले. मग हातानंच खुणवलं, बोलू नका. त्याने आपला मोकळा हात पोटाकडे नेला. मी त्याच्या पोटावरची चादर थोडीशी बाजूला केली. मुकादमाच्या अंगातल्या शर्टच्या गुंड्या काढलेल्या होत्या. त्याच्या पोटावर बेंबीखाली प्लॅस्टिक पिशवी लावलेली होती. वीतभर रुंदीची ती पिशवी विशिष्ट प्रकारच्या प्लॅस्टिकची होती. तिला पोटाच्या बाजूने त्वचेला चिपकणारा घट्ट असा गम होता. त्यामुळे ती पिशवी पोटावर घट्ट बसलेली होती. जिथे पोटावर हंडा पडला होता त्या बेंबीच्या खालच्या बाजूने आडवा असा छेद दिलेला होता. तिथून पिशवीत सारा मल जमा होत होता. पिशवीलाही त्याच प्रकारचे होल होते. आतला मल पिशवीत बरोबर जमा होत होता. ती पिशवी मलाने भरली की दुसरी पिशवी लावली जाणार हे स्पष्ट दिसत होतं. युरिन पिशवीत किंवा भांड्यात जमा करतात. पिशवी किंवा भांडं युरिनने भरलं की बाजूला करतात. तो ऑपरेशन करून मलप्रवाह मोकळा करून पिशवीत जमा केला जात होता. मी आणि बायको तिथे उभे असतानाच तिथे मेट्रेन आली. तिने केस पेपर पाहिला आणि मला पोटावर ज्या विशिष्ट प्रकारची पिशवी मलासाठी लावलेली होती ती आणण्यासाठी चिठ्ठी दिली.
त्याशिवाय बाकी औषधं पण लिहून दिली होती. मॅडम, ही पिशवी अशी का लावली पोटावर? बायकोनं मेट्रनला विचारलं. मेट्रन बाजूला झाली. तिनं बायकोला बाजूला घेतलं. मग तिनं बायकोला बरंचसं काही सांगितलं. सांगताना मेट्रन सिरियस दिसत होती. बायकोचा चेहरा पण बदललेला दिसला. बापाची अवस्था भयानक आहे हे मी ओळखलं. मेट्रन मग आपल्या जागेकडे गेली. खुर्चीवर बसून ती रजिस्टर चाळायला लागली. नर्सना सूचना द्यायला लागली. बापाच्या पोटावरच्या पिशवीची जी माहिती मेट्रनने बायकोला सांगितली ती मला आधीच कल्पनेनं समजली. नैसर्गिकरित्या बापाला शौचाला बंदच झाली होती. पोटावर भरल्या पाण्याचा हंडा पडला होता. त्यामुळं बेंबीखाली आतड्याला झटका बसून ते कट झालं होतं. त्यामुळं मलप्रवाहच नैसर्गिकरित्या बंद पडला होता. त्याचे आत खडे झाले होते. पोटातच मल पसरला असता तर? पण ती शक्यता निर्माण झाली होती. पण मुंबईच्या हॉस्पिटलमध्ये आणल्यानं सध्या तरी बाप वाचला होता. गावी बापाची तुंबलेली लघवी डॉक्टरांनी चालू केली होती, पण ती सारखी ठिबकायला लागली होती. हॉस्पिटलमध्ये ती व्यवस्थित केली होती. बापाचा सारा मल गुदद्वारातून काढला गेला होता. त्यामुळे नैसर्गिकरित्या त्याचा गॅस मोकळा झाला होता. त्याचा श्वासही मोकळा झाला होता. त्याचं डोकं दुखणं कमी झालं होतं. तरी पण त्याचा मलप्रवाह जो पिशवीकडे वळविला होता तो बंद करून गुदद्वारातून नैसर्गिकपणे बाहेर पडणे आवश्यक होते. डॉक्टर स्टेप बाय स्टेप प्रयत्न करणार होते. त्यासाठी पेशंट धीराचा असणं आवश्यक होतं, असं मेट्रन बायकोला म्हणाली होती. बापाची केस तशी गुंतागुंतीची होती. तीन महिने तरी त्याला ह्या हॉस्पिटलमध्ये राहावं लागेल. ही पण परिस्थिती बायकोला सांगितली गेली. तूर्त ग्लुकोजची बाटलीच लावली जात होती. तोंडातून पदार्थ देणं बंद झालं होतं. त्याच्या शरीरातला सारा मल पिशवीतनं जमा केला जाणार होता. पोटातला सारा मल गेला की मग पुढच्या ऑपरेशनचा विचार डॉक्टर करणार होते. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.